नमस्कार मंडळी, मी Prajakta, तुम्हा सर्वांचं Prajakta Salve vlogs या आपल्या युट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. संडे आहे, ब्लॉग सुरू केलेला आहे आफ्टरनून पासून, कारण संडे म्हणजे रिलॅक्स डे असतो. आणि आताच तुमच्यासाठी एक मस्त असा व्हिडिओ शूट केलेला आहे जो की तुम्ही कालच बघितला असेल आणि आज तुम्ही हा ब्लॉग बघत आहात. सो आता इकडे निर्वीचा पार्सल आलेला आहे. काय आलं ग न्यू? हा, निर्वीचा पार्सल आलेला आहे. सो हा पार्सल आहे. सो आता आम्ही ते ओपन करणार आहे. काय आणलं न्यू आपण ते? हा, बॉटल आणली तिला, कारण तिची बॉटल खराब झाली होती. हो ना ग? हो. चला मग म्हणा आपण ओपन करूया. चलो. आवडली तुला बॉटल? ओके, thank you पण मम्माला. इकडे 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 तोंड. तर तिची बॉटल ना फार खराब झाली होती, त्यामुळे मी ही ऑर्डर केली. आणि तुम्हाला प्राईससुद्धा सांगते, मला असं वाटते वन फोर्टी नाईन का वन नाईन्टी नाईनलाच हे आहे. डीमार्टला गेले तर खूप महाग महाग होत्या आणि म्हटलं आता काय एप्रिलला तर सुट्ट्याच लागतील, मग डबल नवीन घ्यावी लागेल. मग म्हटलं चला साधीच घेऊया आणि अशी ट्रान्सपरंट घेतली. मग तर मग तुम्हाला जर हवी असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिली आहे, तुम्ही डायरेक्टली ऑर्डर करू शकता, मीशोवरनं आहे. चला आता एडिटिंग करते, शूट करायचं आहे, सगळं करूयात. थोडासा आराम करावं म्हटलं, पण मग कोलॅबरेशनचं शूट होतं आणि मग सॅटर्डे संडे कसं असतं की मला निर्वीच्या पप्पांची हेल्प घ्यावी लागते, तर मग मी त्यामुळे कोलॅबरेशनचं शूट करून घेते, कारण थोडेसे वेगवेगळे अँगल्स घ्यावे लागतात. मग मला ना Prajakta साळवेचं पण शूट करायचं होतं, ती पण कधी तिथं पण वाटतं की वेगवेगळे अँगल घ्यायला पाहिजे, पण खरंच तेवढं पॉसिबल होत नाही. आणि आता सेटअप बघा, आता म्हटलं चेंज वगैरे करूया, थोडेसे रील शूट केले आपले इन्स्टाला, करून बघते, थोडंसं एन्जॉय वाटते, थोडंसं आपलंच काहीतरी फ्री वाटतंय, मस्त एन्जॉय करत असली ना कोणती गोष्ट तर ती केली पाहिजे असं मला वाटते. आणि मला मी ते बघत नाही की मला जमते की ना जमते, एक दिवस तर जमेल ना. सो स्टार्ट करून बघितलं, मस्त वाटतंय रील बनवायला. आणि चला आता तीन वाजलेले आहेत, निर्वी उठली आहे, सो तिचं जेवण वगैरे सुरू आहे, ती जेवण करत आहे. त्यानंतर थोडंसं बाहेर जायचं आहे. हे बघा, हे काना नाकातलं आहे ना माझं डबल फसलं, हे जे छिद्र आहे ना ते मोठं मोठंच होत चाललं आहे, सो ते मला काढून आणायचं आहे. ते पुन्हा मोठं होईल किंवा आत फसतंय, ते मी बाहेर काढायचा प्रयत्न करते तरी निघत नाही आहे. तर ते काम करून घेऊयात म्हटलं. आणि संध्याकाळी आपल्याला रिसेप्शनला जायचं आहे, सो रिसेप्शनला सुद्धा भेटूयात आपण तिकडेच. तर स्टे ट्यून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कुठे चालली? निर्वीला खूप खोकला झाला आहे ना ग? खोकला झाला तुला? तर चला आता आम्ही जातोय आणि चार वाजलेले आहेत. निर्वी पण उठली, तिचं पण जेवण झालं आणि निघतोय आता, कारण संध्याकाळी मग रिसेप्शनला जायचं, गर्दी पण होते संडे असल्यामुळे. म्हटलं थोडंसं दुपारीच जाऊयात. आहे ना ग न्यू? न्यू कुठे गेली? ही न्यू, ही ही न्यू.
Say hi.
निर्वीचं रोज तुम्हाला व्लॉगमध्ये हाय येत असेल. <laughs> न्यू तुला काय घेतलं ग? अरे
चल
ते नाही घेतलं बाळा, आपण हे घेतलं. हे. तर बघा अशी नाकातली रिंग मी केलेली आहे, कारण कोणती डिझाईन केली तर ती माझ्या नाकामध्ये फसते आहे. मग म्हटलं चला रिंग करून बघूयात. आणि तसंच जर ठेवलं काही न घालता तर ते छिद्र जे आहे ना ते बंद होऊन जाते पुन्हा. मागे मी तसंच केलं तर मग मला घालताना खूप त्रास झाला. मग मी जे आहे ही रिंग करून टाकली आणि जे पहिलं होतं ते मोडून टाकलं. आणि छोटे छोटे कानातले बघा मग लहान मुलांसाठी किती छान आहेत ना, दिसायला अगदी खूप सुंदर दिसतात. आणि आता संक्रांत नेमकीच झाली आहे, नुकतीच झाली आहे, त्यामुळे मग चैनच्या मस्त मस्त अशा छोट्या नाजूक अशा डिझाईन्स आल्या होत्या, सो त्यासुद्धा बघितल्या. घ्यायचं तर नव्हतं पण म्हटलं चला नाजूक बघूयात, स्टॉक आला का विचारलं तर आले म्हणे, तर मग बघून घेतलं आणि म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूयात. तर तिथनं आलो नंतर थोडं रिलॅक्स वगैरे केलं आणि सात साडेसातच्या दरम्यान मग इकडे रेडी व्हायला लागलो. आणि इकडे निर्वीला मस्त असा पिंक कलरचा ड्रेस घातला. ती बिलकुल म्हणजे बिलकुलच केसांना अशी पिन वगैरे लावू देत नाही किंवा तिला काही टिक्का लावायला गेलं तरीसुद्धा ती करू देत नाही, तुम्ही बघू शकता. सो तिला असं लॉक केलं आणि तिला थोडंसं आमिष दाखवलं की चल तुला मी डियाना दाखवते, आणि मग ते चालू केलं तरीसुद्धा बघा तिची किती चुळबुळ करत असते. लहान मुलांना अगदी आपल्याला वाटतं मुलींना मस्त छान असं नटवावं, छान असा बेल्ट लावावा, मॅचिंग मॅचिंग. पण आता बघा मी तिच्या याच्या म मध्ये केसांमध्ये मस्त दोन पिन लावल्या आणि विदिन एक मिनिटच्या आतमध्ये त्या पिना लगे इकडे तिकडे फेकून दिल्या तिने. मग शेवटी मी जा जाताना म्हटलं चला जाऊ द्या, काही लावायची गरज नाही, असे तिचे केस एवढे काय मोठे नाही आहे. आणि खूप महिन्यांनी तिला टिक्का लावला, कारण मी तिला टिक्का लावला ना ती ती अशी फे जे आहे ते पसरून टाकते आणि पूर्ण कपाळ जे आहे तिचं वरचं फोरहेड ते पूर्ण लाल किंवा ज्या कलरचा टिक्का असला तसं होतं. मग स्कूलला जाताना मी काही लावत नाही, मग आज असं लावलं बघा मस्त दिसायला लागलेली आहे आणि तिला खूप आवडला तो ड्रेस. मस्त गोल गोल फिरत होती, बघा तुम्ही कशा पद्धतीने फिरत होती.
त्यानंतर निर्वीला रेडी करून घेतला आणि मग मी रेडी व्हायला लागले. खरं तर म्हटलं चला साडी घालूयात, पण म्हटलं चला नको, निर्वी त्रास देईल, तर मग ड्रेसच बरा आहे. आणि सध्या वेट पण वाढले, सो ड्रेस ठीक आहे म्हटलं, कम्फर्टेबल आहे. आणि मग मी बस एकदम सिम्पल मेकअप करायला घेतला. मी सगळ्यात पहिले मॉइश्चरायझर लावून घेतलं, कारण जेव्हाही आपण मेकअप करतो तेव्हा मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर मी ना सगळ्यात पहिले मॉइश्चरायझर लावल्यानंतर त्यावरती काही प्रायमर वगैरे लावलं नाही, लावायला पाहिजे पण नाही लावलं आणि लिक्विड फाउंडेशन लावलं. त्यानंतर थोडंसं जे आहे फॉ थोडं कॉम्पॅक्ट पावडर लावून आणि थोडंसं हायलाईट केलं आणि बस, बाकी काहीच नाही. मग आणि सिम्पलचा आपला मेकअप तयार झाला. मी काही आय मेकअप वगैरे काहीच केला नाही आणि मला खरं तर एवढा प्रो आय मेकअप येत पण नाही. खरं तर जेव्हा आपण शूटिंग करायला लागलो मला यामध्ये इंटरेस्टही नव्हता, पण शूटिंग करण्यासाठी थोडंसं चांगलं दिसण्यासाठी मग मेकअपसुद्धा शिकले आणि अशा पद्धतीने जे आहे सगळ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत.
रेडी झालेला आहोत आणि मस्त सिम्पल रेडी झालेले आहेत, काही साडी वगैरे घातली नाही. आणि चला म्हटलं आता जाऊयात. फक्त ओढणीचाच थोडा प्रॉब्लेम येतोय, खूपच मोठी आहे ही ओढणी, सो मला ती हँडलच होत नाही. आणि चला मग जाऊया. ती कशी लावावी तेही कळत नाही, पण लावली आता कशी तरी. तर शेवटी ओढणी मी अशा पद्धतीने घेतली. आता काय माहिती तिथे गेल्यावर मी सेट करेल पुन्हा की काय. चला निघूया.
तर रिसेप्शनला गेलो आणि तिथे जे आहे कार्यक्रम अगदी सुरूच होणार होता, रिसेप्शन पार्टी सुरूच होणार होती आणि तिकडे बॅकग्राऊंडला म्युझिक सुरू होतं, त्यामुळे मग मी इकडे म्यूट केलं आहे, नाहीतर मग आपल्याला कॉपीराईट येईल. तुम्ही बघू शकता लाईव्ह सिंगिंग तिकडे सुरू होती, मस्त मजा आली. गेलो, पार्टी छान एन्जॉय केली, जेवण वगैरे केलं आणि नंतर घरी आलो. खरं तर लवकर घरी आलो, कारण मग निर्वी तिथे एवढी गर्दी बघून थोडीशी घाबरून जात होती.
तर आपण आलेलो आहेत व्लॉगच्या शेवटीला आणि नेहमी जसं मी स्टार्टिंगला सांगितलं, मी तुम्हाला प्रत्येक व्लॉगमध्ये थोडं थोडे टिप्स देणार आहे जेणेकरून तुम्हाला खूप हेल्प होईल. तर आताच निर्वीला सोडून आली आहे, अर्धा तास झाला आणि मग नंतर जेवण केलं, बसले. शूट करायचं होतं पण मग आपला हा हा व्लॉग जो आहे तो एडिट करायचा बाकी होता आणि एडिट करता करता कळलं की अरे चला मी आज यामध्ये जे आहे ते शूटच केलं नाही की तुम्हाला सांगावं. मला खरं तर एक कमेंट आली होती की youtube channel कसं ओपन करायचं आहे सांगा, त्यावरती मी जो आहे एक स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि लवकरच येईल. जर तुम्हालाही वाटत असेल की कसं ओपन करायचं तर मला यामध्ये कमेंट करा, जेणेकरून मला कळेल की किती लोक जे आहेत त्यांना तो हवा आहे आणि मग आपण त्यावरती व्हिडिओ बनवूया. तर आता youtube channel जर तुम्ही ओपन केलं आहे तुम्ही कन्सिस्टंटली सगळं काही करत आहात आणि एडिटिंग चांगली आहे, थंबनेल सगळं चांगलं आहे, तरीही व्ह्यूज येत नाही, तर याच्या मागे कारण काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुमचं चॅनल आता न्यू असेल, ठीक आहे, न्यू चॅनल असेल तुमचं आणि मग ते हळूहळू जे आहे तुम्ही टाकत आहात आणि एक महिना झाला असेल, दोन महिने झाले असेल किंवा आपण मॅक्स टू मॅक्स सहा महिने घेऊयात आणि तुम्ही म्हणत असाल की आता लाखात एखादा व्हिडिओ गेला नाही किंवा मग व्हायरल झाला नाही, तर पेशन्स ठेवायचे आहेत. जर तुमचं सगळं काही चांगलं आहे, तुमचं तुम्हाला असं वाटते ना माझं थंबनेल चांगलं आहे, माझं एडिटिंग चांगली आहे, मग बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. एक ना एक दिवस तर तुमचा येणार, एक ना एक दिवस तुमचा व्हिडिओला व्ह्यूज येणार. आणि कसं आहे, कोणतीही गोष्ट होण्यासाठी पहिले आपल्याला ज्या स्मॉल स्मॉल स्टेप्स असतात त्या जाण तिथून पार करणं खूप गरजेचं असतं. आणि यूट्यूबवरती जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल किंवा जसं की स्पर्धा परीक्षा असतील किंवा कोणती परीक्षा असेल तर आपल्याला पेशन्स खूप गरजेचा असतो. स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही बघा ना, त्यांच्या त्या मुलांमध्ये किती पेशन्स असतो, कितीतरी एक्झाम ते जे आहे फेल होतात, मेन क्रॅक होत नाही, मग पुन्हा प्रीपासून सुरुवात किंवा मग ते अक्षरशः मुलाखतीपर्यंत जातात, पुन्हा मुलाखतीमध्ये नाही झालं तर पुन्हा प्रीपासून सुरुवात, किती पेशन्स त्यांच्यामध्ये असतो. तर मग आपण का नाही ठेवू शकत? सो पेशन्स ठेवा, तुमचा एक ना एक दिवस तर येणार आहे. फक्त डिमोटिवेट व्हायचं नाही, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायचा, क्वालिटी क्वांटिटी जे आहे त्याच्याकडे स्टार्टिंगला जास्त भर द्यायचा. क्वालिटीपेक्षा तुम्ही जर क्वांटिटीकडे जास्त फोकस केला, म्हणजे क्वालिटी ही तशी गरजेची आहे पण स्टार्टिंगला क्वांटिटी ही गरजेची आहे. आणि जर तुम्ही स्टार्टिंगपासून क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण दिले ना तर तुम्ही सहा महिन्यात इझिली ग्रो होऊ शकाल. जास्तीत जास्त एक वर्ष पकडून चला, एक वर्षात तर तुमच्या हातात पेमेंट पण येऊ शकते जर तुम्ही क्वा क्वालिटी पण छान ठेवली आणि क्वांटिटी म्हणजे रेग्युलॅरिटी पण तुम्ही चांगली ठेवली तर. बऱ्याच जण काय होतात की फॉर्म फॉर्ममध्ये एक ते दोन व्हिडिओ शूट करतात आणि मग नंतर मग त्यांच्या चॅनलवरती गॅप होऊन जातो, मग कन्सिस्टंट राहत नाही का तर मग मला व्ह्यूजच येत नाही असं म्हणून पहिल्याच व्हिडिओ म्हणतात व्ह्यूज येत नाही. सो कोणतीही गोष्ट व्हायला थोडासा वेळ लागतो, पेशन्सने घ्या. आणि इन्स्टा असेल किंवा मग यूट्यूब असेल तर पेशन्स खूप गरजेचं आहे. इन्स्टाला तर तुम्ही काय महिना दोन महिन्यातच व्हायरल होऊ शकता. जर तुम्ही कन्सिस्टंटली व्हिडिओ टाकला तर महिना दोन महिन्यात तर तुम्ही व्हायरल होणार म्हणजे होणार, पण यूट्यूबला थोडासा वेळ लागू शकतो. शॉर्ट जर वर जर तुम्ही काम करत असणार तर शॉर्टवरती तुम्ही व्हायरल होऊ शकता यूट्यूबवरती. पण पर्सनली जर मी तुम्हाला सांगेल, माझं एवढं सजेशन राहील, जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर शॉर्टवरती जास्त भर देऊ नका, लॉंग व्हिडिओवरती जास्त भर द्या. शॉर्ट तुम्हाला देईल, तुम्हाला चांगले व्ह्यूजसुद्धा देईल किंवा वरती तुम्ही याल पण, पण मग पैसा मिळणार नाही. सो तुम्हाला काय हवं आहे, फेम हवं आहे, लवकर ग्रो व्हायचं आहे की पैसा, आणि तिन्ही पाहिजे असेल तर शॉर्ट लॉंग दोन्हीवरती काम करा. म्हणजे काय तर रोज एक व्हिडिओ किंवा तुम्ही हप्त्यातून एक टाकताय किंवा मग वन डे गॅप करून टाकताय, तर मग तेवढेच ज्या दिवशी व्हिडिओ टाकताय त्या दिवशी शॉर्टसुद्धा एखादा जायलाच पाहिजे किंवा हप्त्यातून ॲटलिस्ट तीन तरी शॉर्ट तुमचे तुमच्या चॅनलवरती जायला पाहिजे. कारण आपण अगदीच लॉंग म्हणून सुद्धा घेऊ शकत नाही, कारण जसा ट्रेंड चालू आहे त्यानुसार आपल्याला बघावं लागतं. सो आता शॉर्टसुद्धा चालतो आणि लोकांना खरं तर शॉर्ट बघण्यात जास्त हे असतं. सो शॉर्टवरती सुद्धा काम करायचं आणि लॉंगवरती सुद्धा काम करायचं आहे तुम्हाला.
बिंदासपणे तुम्हा तुम्हाला जे आहे सक्सेस मिळणार म्हणजे मिळणारच. सो I hope मी जी ही तुम्हाला टिप दिली आहे ती तुम्हाला नक्की कामी येईल. आणि हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. अजून कशा रिलेटेड तुम्हाला काहीही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की सांगा, लवकरच व्हिडिओ येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. चला बाय.